भाव उरतंय बघा कधी. आता वैभव मारल झोला बघा. बघा बाबा बाबा पारलाय रॉकेट. वरशी आणि बारा मंडीची साईज एक किलोचा जास्त असेल, मस्त आहे. तरी पण ह्यो बारका आहे, येणार तर काही नाही असं तुम्हाला वाटत होता, पण आम्हाला गॅरंटी आहे. म्हणून बघा जिवंत वरच लावले. कुर्ला बघा कसला रट्ट्या, कुर्ली बांधल्याने बांधली. वर कवटाची आहे ती. बॅटरी इकडे दे, आर पार दिसते का बघा. बघा कुर्ला. आता चला झोला मारायला जाऊ जवळ आहे. करपाली साईज बघा, ही बघा, हिला बोलतात राकोस असा राग. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, खूप सारा अंधार आहे. रात्रीचा ऑलमोस्ट अडीच तीन वाजत आलं आणि आजची व्हिडिओ स्पेशल असणार आहे ना मित्रांनो, झोला मारायला. सध्या इंस्टाग्रामवर खूप viral या व्हिडिओ चालल्यान का एक म्हणजे असा आगर असतं, त्या आगराला खारीचा पाणी लागला ना का जी आपली जाली लावलेली असते ना तिथं आसू मारून कवटाच्या चिंबोऱ्या काय येतात, बोईटा काय येतात, जितारी काय येतात ना, या आम्ही आहे ना सहा सात वर्ष आधीपासून पकडता. जेव्हा आमचा युट्यूब चॅनल पण नव्हता. माझे तर जर जुनी व्हिडिओ असल्या ना तर मी टाकीन, जर त्या फोनात भेटल्या तर. तर वैभव बोलला का आपण ही व्हिडिओ युट्यूबवर टाकली पाहिजे, म्हणून आज आम्ही आलोय बेलपाडा गावमध्ये. वैभव पाटील याचा कोटा आहे, इथल्या खूप साऱ्या व्हिडिओ तिथे जिताडी तर तुम्हाला माहिती आहेत कसे असतात. पण आता जस्ट इथं पाणी लागलं आहे आणि आता तेच बघायला चाललोय. असू दे, इथं आपल्यासोबत वैभव पण आहे. ये, ये बाजूला ये, हे बघा वैभव पाटील पण आहे आणि आसू पण आपण घेतलंय. आता तिथं जाऊ आणि वैभव आपल्याला पकडून दाखवल का जस्ट पाणी लागला तिथं काय काय प्रकारचं मासे त्यांना खाऱ्या पाण्याची मच्छी असणार आहे, धमाकेदार मच्छी असेल. आणि आपलं मेंबर पण पाठीमागे येते, तुम्हाला दाखवीन नंतर कोण कोण येत. जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली नाही तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओचा अपडेट भेटत जाईल. तर चला आता जाऊ आणि मच्छी बघू काय काय येते. आणि एक बालदी पण घेतलंय, इथून आपल्याला दोन जिताडी पण न्यायची बारकी बारकी सोडवायला फिश टँक मध्ये. तर चला आता काय भेटतंय नाही ते बघू, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, पुढे दाखवते. चला तर मित्रांनो, लाईट तिकडं मारायला वाटते भीती, कारण का लाईट मारली ना भाऊ पलालतय. वैभव पाटील चाललाय पुरं आणि आपल्याला दाखवील आता काय काय मच्छी भेटेल ती.
मारू दे मारू दे. तो वैभव गेला तिथं. बघा या पहिले फेरीची बोईटा बघा कसली घासाला.
ही बोसके
ही बघा मित्रांनो, ही बोसकी आहे, अजून प्रॉपर पाणी लागलाय नाही. आता ही उतरून बोसकी बाजला करता हो तिथपर्यंत बोईटा बघा कसली साईज आहे.
फक्त दोन चार महिन्याची साईज आहे बोईटांची.
भले हातान धर एक boit. हां, बोईटांची साईज बघा एकदा, बाल्याने हाताने पकडली बघा कसली मोठी मोठी आहेत. गोह्या बघ, गोह्या बघ अति मोठा काटावरील गोह्या, गोह्याची साईज बघा.
मी त्या काय काढता
जवाल जे तो टाकू नको जे वरती, हा ते बोईटा टाक त्यानुसार बो यो टाकू नको गोह्या, साला लय बाव खाते.
यानच ठेव, यानच ठेव, यानच ठेव, ठेव यानच.
पहिले यो करायला लागेल. थांब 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 थांब, बोसकीन पहिले दगड टाकून लोटील बोसकी डायरेक्ट तक्रार. ही वाली यांचा आली काय टाकायला. बघू इचू बिचू असेल टांगलेला.
नाही, खालच्या कोणताच
कोलबी आहे आतमध्ये, पॅकिंग चांगली भरली आहेस. पेंदुरली
पाण्या उरवलं कसं बघ कोपऱ्या.
आहे अजून.
जाऊ दे तिकडे म्हणून बाहेर जातात.
हा माणूस काय बघा.
लाईट अशी घेऊन
चालू आहे व्हिडिओ. तरी बघा बारकी बारकी बोयटा टाकली आणि थोडी मोठी साईज आहे ना ती आपण घेऊ खावाला. यो तुम्हाला गोह्या दाखवायचा होता, गोह्याची साईज बघा कसली मोठी. पहिले अजून लागला पुणे पाणी, जस्ट आता फक्त आम्ही सेटिंग करायला आलतो. पाणी बघा या इकडे जवळ आहे बघा, पाण्याचा प्रेशर तुम्हाला दिसत असेल. आम्ही इथं जाली लावता होती, सध्या जाली नाही आमच्यावर. तुम्हाला खोटं वाटत असेल म्हणून आम्ही दाखवतो. आम्ही पाच सहा वर्ष जास्त झाले असतील ना आपल्याला असे आम्ही दर मोठ्या उदानाला मच्छी पकडत असतो, पण कधी व्हिडिओ काढली नाही. पण आता काही जण या व्हिडिओ टाकता म्हणून तुम्हाला दाखवतोय. चिंबो इंबोरीचा काही भरोसा नाही, पण जिताडा आला ना चांगला असेल बघा. चला तर मित्रांनो आलोय आता मेन झोला मारायला. बावाचा आवाज तुम्ही बघू शकता हो.
भाव उरतय बघा कधी. आता वैभव मारल झोला बघा. बघा बाबा बाबा पारलाय रॉकेट. <laughs>
जितारी बघ आहे आहे.
आया आया वर्षात मोठो जेला मोठा. ही बारकी दोन जे बारकी दोन जे मोठा जे तर आलाय बघ.
जितारी बघ, जितारा आहे.
यो धर यो धर यो धर यो धर.
ये ये जाय असू जे असू जे जाय का नाही ये जाय कसं आले का नाही
काय आता खरे होचा आली आली.
त्यावर यावा बाजी यो बातमी घेईल चल यो बातमी घेईल तो असू सोड.
कोण तरी यो मोठा जितारा आहे ना, तर थोडा बारीकच आहे, पण मला दाखवते वरती वर्षी. आणि बारा मुंडीची साईज एक किलोचा जास्त असेल. मस्त आहे. तरी पण यो बारका आहे. अगोदर आम्ही पकडायचो ना ते लय मोठं होतं पीस. बघा कसल्या वर्षी गोहे वे कचकेत जितारा आलाय का बघ.
अरे बघ बघ बघ,
हा एक आहे बघ. यो यो एक आहे, यो काय
अजून एक असेल बघ.
सात का आठ जितारी झाली ना अशी.
ही मोठी ओली आहे.
वय वय असून टाकू तर बाकी वर्षी मधून देते हे असून टाकूया.
हे बघा या सगळ्या फ्रेश जिवंत वर्षी आहेत. या आहेत ना या सोरतो आणि या आहेत ना या सगळ्या टाकू चिंबोऱ्यांना खावाला घास म्हणून.
जिता सोडू का जेव नको जे ये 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 ये
सोडतं का देतो तो?
बोईट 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 टाकला
हे सोडू नको वर्षी
नाही जितारा.
वर्षीने टाकला.
जे जे यांका जे जिता काय सोडू खाऊ त्याला रान बनवा ना
देऊ पाय.
देश माल शिवसेना
ये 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 काय बघ, बोईट एक आहे बोटावर.
दोन तीन टाकते बैठा सोड म्हणते ती
असती ना वर्षी तर जयाला मेसेज करा, तुम्हाला भेटते नाही.
खास माणूस आहे वर्षी.
दिलाय पाहिजे बघ.
टाकर नको टाकू
जे असून ठेव तिला.
बरं बेकार वाटते मारायला.
लय त्याला मजा वाटते रे.
तो उकवते बघ.
असं अख्ख्या लावायच्या दोन दोन करून.
तर मित्रांनो एक जिवंतच वरच बांधली बघा पगोलीला. आणि इथं आता टाकू बघू काय येत आहे. आया दोन दोन टाकू, एक तिकडं टाकू एक इकडं. मार पाण्यान मार. हम्म जाऊ दे आयास दुसरीला घास बांधू दे.
खास
जालान बघलास ना मला असतो भेटलेला तो.
अत्रा कर त्याच्या.
आयुषी भाव कसं नाही त्याच नाही लय भाव
आया अत्रा वित्रानं या चिंबोऱ्या जरा वेगळ्या आहे तिकडच्या.
आयुषी लय वाईट भाव आहे.
तर मित्रांनो आपण तिकडे पगोल्या टाकल्या आणि जिवंतच वर्षी बांधलेल्या चिंबोरा येते का बघू चला आता.
येणार तर काही नाही असं तुम्हाला वाटत होता, पण आम्हाला गॅरंटी आहे. म्हणून बघा जिवंत वरच लावले. कुर्ला बघा कसला रट्ट्या कसं आहे, भरीव कामगार कसला बघा. जास्तीत जास्त सात मिनिटं, त्याच्या जास्ती नाही. तवऱ्या सात मिनिटां जिवंत वर्षी शपटी घाली बघा. ऐक नाही चिंबोऱ्यांची पावर. आता ये बाजूला बघू, यांत काही नाही यान, कारण का फग बसला नाही, दोरी तर हलतय. हा कुर्ली हाय भरलेली आहे, पण साईज बारकी आहे.
जी चल.
बघा थांब, फग येणार नाही तावऱ्याक. कसं आहे मित्रांनो पावर आपली पगोल्यांची. रातचे पण किती वाजता वाजलं कधी? एक मिनिट फोन दे फोन दे फोन बघा, यो फोन बघा किती वाजलं दिसतंय? चार वाजाला चार मिनिटं आहेत फक्त. चार वाजलं चार वाजता बघा कुर्ली कवटाची कशी आहे, जिवंत वरस बघ, घास बघा जिवंत वरस लावलाय.
तोंड टाकू
ही बघा खालय तरी
आजू घालतोय, आजू घालतोय बघ.
इकडे बघा गाल आलो ते जवळ, इकडे वर्षी दाखव बघा गाल आलो ते बघा, ही बघा खालय पण तिला ना ती जिती पण आहे.
देवला जावं लागेल सकाळी.
बघा मित्रांनो बाल्याने ती बांधली इकडं, सोड सोड. ही बघा एक कुर्ली बाल्याने बांधली, ही वर कवटाची आहे. ती बॅटरी इकडे दे, आरपार दिसते का बघा. बघा असं दिसत आहे बघ, लाल लाल थोडा थोडा बघा, लाल लाल तुम्हाला थोडा दिसत असेल. कवट बारकी आहे साईज पण हाय. मग तो एक बघा डांग्या वैभव बांधते तया, दोनच पगोल्या टाकल्या, दोन्ही जिवंत घास बांधल्या वर्षी. या बघा वर्षी आहे टाकून ठेवल्या त्या जिवंतच आहेत त्या पण. आणि त्या त्या आम्ही का मारताव माहिती आहे, तू बरेच लोकांना वाटत असेल का मारताव का त्यांना, तर त्या आहेत ना मच्छीची पिल्ला खाता आणि इंग्लिश मासं किंवा दुसरे मासं कुठले आहेत ना त्यांची पिल्ला खाता आणि आणि गोये, म्हणून त्यांना आम्ही परत सोडवणे पाण्यात. त्यांना तसंच आता ठार मारू आणि मेलं ना का मग पाण्यात टाकू, मग चिंबोऱ्यांचा घास होतील ते, मग चिंबोऱ्यांना खाना होईल, तो फुकट जाणार नाही. वैभवनी बांधलं बघ इकडे डांग्या बघा कुर्ला. आता चला झोला मारायला जाऊ आणि तुम्हाला आता ये फिरला काय येईल ना ते दाखवू, मजबूत येईल काहीतरी. चला आता हा केलीस आता गॅरंटी नाही दौरी बाय ना ती बोसकी जे वैब्या येऊ.
नाही रे, बोसकी बसलीच नव्हती बघा. त्या तो कॅमेरा मारतो तो डोल्याशी तक्र बघतोय. करपाल बघा दोन आल्या
नाही ठाव.
वर्षीच आहेत ना सगळ्या.
गोट्यात दोन.
केस चालू कर. करपाल आलंय रॉकेट, ही सोडू शकत नाही. ही कुचबी साईज आहे बघा करपालीची. दोन आहेत करपाली, तीन आहेत का? हे तर आहे का नाही? हाय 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 हाय, दोन तर दिसतान, तीन दिसतान, चार दिसतान. चल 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 चल, तांबे वाच नाही, चल. तर मित्रांनो व्हिडिओ ऍक्च्युली मी संपवलेली, पण परत चा, चालू केले मधीनच. का माहिती आहे, झोला मारून झाला, तिकडं फलटा टाकला, पाणी बंद केला आणि इकडं पगोल्या टाकून ठेवलं. तुम्हाला माहिती आहे दोन तीन चिंबोऱ्या आल्या आणि सहज हे वरच्या गोट्याने एक टाकलेली, तर उचलायला गेलो, कालोखाने एकटाच होतं. काय आलंय बघा, काहीतरी साईज करपी कुर्ली कसली आहे बघा साईज बेकार, कसली राफाटी. या हाताचा पंजा आहे ना त्याच्यापेक्षा मोठी, म्हणजे कवटी काहीतरीच मोठी आहे बघा. एक्सपोर्ट क्वालिटीची आहे पण प्रॉपर भरलेली नाही, तुम्हाला समजत असेल बघा. कुर्ली आहे ना, हिचं शिंगर थोडं बारकं असतात, पण कवटी कुर्ल्याच्या पेक्षा मोठी, किती मोठी आहे बघा. ही माझी पाच बोटा त्याच्या बाहेर निघते बघा, कसली मोठी आहे. आता हिचे शिंगऱ्यान देव एक वरस, ही बघा या वर्षी जित्या इतर. ही बघा आता हिचा करील काम आणि टाकून देते. आता पाण्यात तुम्हाला दाखवते बघा, सोरतय प्रॉपर, कसली मोठी आहे बघा, सगळ्या उकवल्या. चल बेकार, तसली मोठी चिंबोरी टाकली बघा मित्रांनो, खरपी ऐकणे पावर. चला माझी ताडी हे उभं कौरुस आहे, मस्त चार करपाली आल्या.
चार करपाली जवळ आहे. करपाली साईज बघा, ही बघा, हिला बोलताना राकोस अशा रास झाल्या असते, पण एकूच आली आज बघा. आणि या सगळ्या वरशी बोईटा चिऱ्या ह्यो एक जितारा आहे बघा वारका. तर ही होती मित्रांनो आजची मच्छी आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन काहीतरी fishing च्या रिलेटेड मच्छीचा अपडेट भेटत जाईल. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन कुठल्या तरी fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.